आपण दावण पहिल्याच वेळेस आपल्या शेडमध्ये टाकलेली आहे आणि 2 शेळ्यावरचा प्रवास आता जवळपास 30 शेळ्यापर्यंत आलेला आहे. आता एका साईडला पांढऱ्या शेळ्या आणि एका साईडला काळ्या शेळ्या आपोआप झालेल्या आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे जी पांढरी होती आणि जी काळी होती तिचंही वाढलेलं धन आता बऱ्यापैकी बोकडही आपल्याकडे विक्रीला आहेत. ही जी समोरची दावण दिसते ही 2.5 बाय 11 अशा हिशोबाची आहे आणि त्याच्यामध्ये कप्पे जे आहेत हे 30 कप्पे म्हणजे 30 शेळ्या याच्यामध्ये खाऊ शकतील. साहजिकच हे पहिल्या वेळेस केलेली आहे, घरीच तयार केलेली आहे, त्याच्यामुळं काही चुकीसुद्धा याच्यामध्ये असू शकतात. ते आपण समोरच्या जे काही आपण दावण करणार त्याच्यामध्ये ते सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आता सगळ्यांना या दावणीमध्ये खाता येते, फक्त हा जो बोकड आहे या बोकडचा जे शिंग आहे या शिंग आणि तिचा जबडा हा मोठा असल्याकारणानं त्याला याच्यामध्ये खाता येणार नाही. त्यासाठी वेगळी व्यवस्था करावं लागेल किंवा वेगळी दावण करावं लागेल. बाकी दुसरे म्हणजे बोकड आहेत ते खायला लागलेले, शेळ्यासुद्धा खायला लागलेले आहे. पिल्ले आपल्या घरीच आहे, त्याच्यामुळे पिल्लेची दावण अजून केलेली नाही आहे. याच्यासाठी आपण लोखंड वापरलेलं आहे घरचं, जे काही पडलेलं होतं बऱ्याच वर्षापासून, आणि पत्रा विकत आणला 1700 रुपयाचा, जो की खाली तुम्हाला कलर कोटेड पत्रा दिसतोय, 4 बाय 11 असा हा पत्रा आणलेला आहे. त्याला हा जो पत्रा साईडचा ठेवलेला आहे तो काढता येईल पलीकडच्या साईडने असा ठेवलेला आहे, जेणेकरून साफसफाईला झाडून काढायलाही मदत होईल. यातून उद्देश असा आहे की हे जे आपण याच्यामध्ये टाकत होतो याच्यामधून शेळ्या खराब करायचं, नाश करायचं प्रमाण जास्त होतं. आता ते याच्यामध्ये होणार नाही एक अशी अपेक्षा आहे. सध्या उन्हाळा आहे, पाणी कमी आहे, त्या कारणानं आपल्या भागामध्ये जरा हिरवा चारा कमी आहे, पण वाळ्या चाळ्यावरती सध्या शेळ्या पूर्णतः अवलंबून आहेत असं म्हणायचं काही हरकत नाही. कारण की आपण चाऱ्याचं व्यवस्थापन 1 एकर 2 एकरमध्ये केलेलं आहे, त्याच्यामध्ये बरेचसे चारे लावलेले आहेत, त्याचे व्हिडिओसुद्धा आपण टाकलेले आहेत पूर्वीच. आणि या शेळ्यांचा प्रवास तुम्ही अगोदरपासून पाहत आलेले आहात, ज्या शेळ्या थोड्या कमी होत्या तेव्हापासून ते आत्तापर्यंत, त्याच्यामुळे तुमच्याही लक्षात येईल, कलरहूनही लक्षात येईल. याच्या अगोदरचा बोकड आपण मागच्या वेळेस विकला होता, त्याच्यामध्ये 38,000 35-38 हजाराला तो आपण विकला होता. यांना अजून सवय नाही आहे, त्याच्यामुळं हे असं चालू आहे. आज पहिला दिवस आहे आणि ह्या दोघाचा राग असा आहे की एकाला खाता येते दावणीमध्ये आणि एकाला खाता येत नाही. मोठ्या बोकडाला त्याच्यामध्ये खाता येत नाही म्हणून त्याचा राग आता त्याच्यावर काढतोय.
तर सध्या ही दावण आतापर्यंत आतमध्ये कोणी गेलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मला वाटतं हे सक्सेस राहील. सगळ्यात लहान नग आपल्याला हे आहेत. एका शेळीने 4 पिल्ले दिले होते, त्यातले हे 3 आहे. त्या कारणानं अडचण येणार नाही असा एक विषय वाटतोय. मध्ये जाणार नाही, कारण की मध्ये गेल्यानंतर त्या परत खात नाही. याच्यावरती अजून तरी मीठ वगैरे टाकलेलं नाही, पण आता इथून पुढं हे टाकण्याची सोय झालेली आहे, त्याच्यामुळे मीठ पीठ याच्यावरती टाकण्याचा नक्कीच आपण टाकू आणि फायदाही आपल्या शेळ्यांना होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. याच्यामध्ये आपल्याकडे सोजत आणि उस्मानाबादी या शेळ्या आपल्यासमोर आहेत. सोजतही प्युअर नाही आहे, त्याच्यामध्ये काही थोडीफार टक्केवारी मिक्सच म्हणावं लागेल. त्यातला हा नग हा प्युअरमध्ये येतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल आपली शेती आपली प्रयोगशाळा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.